जय महाराष्ट्र मंडळी. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाठ यांच्यावर काही दिवसांपासून सातत्याने आरोप होत आहेत. शिवसेनेतील पक्षफुटीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बाजू सातत्याने मांडल्यामुळे शिरसाट चर्चेत आले होते. मात्र मंत्रिपद मिळाल्यानंतर ते सातत्याने वादात सापडत आहेत. विरोधी पक्षातील नेत्यांनी शिरसाट यांना लक्ष्य केलेलं आहे. तसंच पक्षामध्येही ते एकाकी पडल्याचं दिसत आहे. रिक्षा चालक, कंपनीतील कामगार ते राज्याच्या सामाजिक न्यायमंत्री पदापर्यंत पोहोचणारे संजय शिरसाठ सध्या राज्याच्या राजकारणात चांगले चर्चेत आले आहेत. अर्थात ही चर्चा चांगल्या अर्थाने कमी आणि त्यांच्या कारनाम्यामुळे जास्त होत आहे. चला तर पाहूया संजय शिरसाठ नेमके का अडचणीत येत आले. संजय शिरसाठ यांच्या विरोधात अंबादास दानवे यांनी कोणते आरोप केलेले आहेत? संजय शिरसाठ यांच्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती भूमिका घेतलेली आहे? याबाबत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, संजय शिरसाठ हे सध्या चर्चेत काय? 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडामध्ये संजय शिरसाठ यांची महत्त्वाची भूमिका होती. गुवाहाटीच्या हॉटेलमधून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना जाहीर पत्र लिहून अंगावर घेणारे शिरसाट पक्षाचे राज्य प्रवक्ते म्हणून आता भूमिका जोरकसपणे मांडताना दिसतात. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून संजय राऊत यांची तोफ धडाडली की त्याला तेवढ्या सडेतोडपणे शिरसाटांचे उत्तर ठरलेलेच असते. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा निवडून आल्यानंतर राज्यातील महायुती सरकारमध्ये शिरसाट यांच्या वाट्याला मंत्रिपद आले. सामाजिक न्याय खात्यासारखे महत्त्वाचे खाते मिळाल्यानंतर शिरसाट आपली छाप पाडतील आणि खऱ्या अर्थानं समाजातील गोरगरीब विद्यार्थी नागरिकांचे भले होईल अशी अपेक्षा होती. मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर वसतिगृहांची अचानक पाहणी, अधिकाऱ्यांची झाडाझडती, दुरुस्तीसाठी निधी देत शिरसाट यांनी लक्ष वेधून घेतले. परंतु सामाजिक न्याय विभागाचा निधी इतरत्र वळवल्यानंतर त्यांचे आपल्या सरकारशी खटके उडू लागले. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर शिरसाट यांचा रोष आहे. माझ्या खात्याचा निधी इतरत्र वळवता येत नाही, तसा नियम आहे. निधीच मिळणार नसेल तर माझे खातेच बंद करून टाका, असा संताप त्यांनी व्यक्त केला होता. अगदी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडेही तक्रार केली, पण प्रशासन आणि सर्वाधिक काळ राज्याच्या अर्थसंकल्प मांडण्याचा अनुभव असलेल्या अजित पवार यांनी शिरसाट यांचे आरोप आणि खाते बंद करण्याची भाषा हलक्यात घेतली. एकूणच अजित पवार ऐकणार नाही हे लक्षात आल्यानंतर शिरसाट यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त करणे सुरूच ठेवले. महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मध्यंतरी मुंबईत शिरसाट यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासून शिरसाट काहीसे शांत असल्याचे चित्र आहे. आता मुद्दा क्रमांक 2, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संजय शिरसाठ यांच्यावर कोणते आरोप केलेले आहेत? छत्रपती संभाजीनगर येथील हॉटेल विट्स खरेदी प्रकरणी महसूल प्रशासनामार्फत अत्यल्प मूल्यावर प्रक्रिया राबवण्यात आल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला होता. या प्रक्रिया पूर्वनियोजित व विशिष्ट कंपनीस लाभ मिळावा या हेतूने राबवण्यात आल्याचा दावा दानवे यांनी केला होता. या संपूर्ण लिलाव प्रक्रियेची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी 22 मे रोजी अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या पत्रात केली होती.
काल विधान परिषदेत या विषयावर मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना अंबादास दानवे यांनी केलेली मागणी मान्य करत उच्चस्तरीय चौकशी करणार असल्याचे जाहीर केले. फिट्स प्रकरणावरून सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाठ अडचणीत आले होते. लिलाव प्रक्रियेतून माघार घेत त्यांनी आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न केला. ही निविदा प्रक्रिया प्राधिकरणाने रद्द केली. असे असताना मुख्यमंत्र्यांनी पुन्हा याची उच्चस्तरीय चौकशी कशासाठी लावली असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. उच्चस्तरीय चौकशी जाहीर करून मुख्यमंत्र्यांनी एकाच दगडात दोन पक्षी मारल्याची चर्चा सुरू झाली आहे. संजय शिरसाठ सध्या विविध प्रकरणात होत असलेल्या आरोपांमुळे अडचणीत सापडलेले आहेत. अशा वेळी मुख्यमंत्री त्यांना सांभाळून घेतील अशी अपेक्षा होती, परंतु विरोधी पक्षाची मागणी मान्य करत त्यांनी आपल्या सरकारमधील मंत्र्यांची कोंडी केल्याचे यावरून दिसून आले आहे. अंबादास दानवे यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेले चांगले संबंध यावरून स्पष्ट झालेले आहेत. अंबादास दानवे यांनी काल सभागृहात संजय शिरसाठ यांचे नाव घेत वाभाडे काढले. या खरेदी व्यवहारात नियमांचे उल्लंघन झाले असून या कंत्राटात सहभागी घेतलेल्या 3 कंपन्यांच्या कंत्राटामध्ये फक्त 5-5 कोटींचा फरक आहे. यामुळे या व्यवहारात गैरप्रकार झाल्याचे स्पष्टपणे दिसून येते. राज्य सरकारची या व्यवहारात फसवणूक झालेली आहे. या कंत्राट भरलेल्या कंपनीचे मालक सिद्धांत शिरसाठ असून त्यांचे वडील राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. त्यांच्या वडिलांच्या निवडणूक शपथपत्रात सिद्धांत शिरसाठ यांच्या नावावर कसलीच संपत्ती नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. राज्य सरकारचे अधिकारी ही निविदा प्रक्रिया करण्यासाठी काम करतात. जी कंपनी नोंदणीकृतच नाही, कंपनीने मागील 3 वर्षाचा ITR भरलेला नाही. सिद्धांत शिरसाठ यांच्या वडिलांच्या शपथपत्रात सिद्धांत शिरसाठ यांची मालमत्ता शून्य असेल तर ते हॉटेल कसे काय घेऊ शकतात, असे प्रश्न दानवे यांनी सभागृहात उपस्थित केले. रेडी रेकनरच्या दरानुसार या हॉटेलचे मूल्य 110 कोटी इतके निश्चित करण्यात आले. बाजार मूल्य त्यापेक्षा कितीतरी अधिक असताना महसूल प्रशासनाने मात्र अल्प दरात हे हॉटेल विक्री करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचे दानवे यांनी या पत्रात नमूद केले होते. संबंधित उपविभागीय अधिकारी आणि तपास यंत्रणातील काही अधिकाऱ्यांनी भागधारकातील विशिष्ट घटकांच्या दबावाखाली किंवा आर्थिक हितसंबंधाच्या पार्श्वभूमीवर ही प्रक्रिया राबवलेली आहे. सदर हॉटेलच्या 2012 मध्ये करण्यात आलेल्या अधिकृत मूल्यांकन अहवालानुसार सदर मालमत्तेची किंमत 110 कोटी इतकी निश्चित करण्यात आली होती. महागाई निर्देशांक आणि स्थावर मालमत्तेच्या बाजारभावानुसार सद्यस्थितीत सदर मालमत्तेचे मूल्य यापेक्षा कितीतरी अधिक आहे. मात्र मालमत्तेचा लिलाव केवळ अत्यल्प प्रमाणात केल्याने शासनाच्या महसुलाचे नुकसान झालेले आहे. या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. तसेच सदर मालमत्तेचे कोणतेही अंतिम हस्तांतरण होण्यापूर्वी संपूर्ण वस्तुस्थिती माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर विधिवतरित्या सादर करण्यात यावी अशी मागणी अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या पत्रात केली होती. आता मुद्दा क्रमांक 3, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणती भूमिका घेतलेली आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय शिरसाठ यांच्या संपूर्ण प्रकरणाचे स्वतंत्र उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाला संजय शिरसाठ कसे सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच एकनाथ शिंदे हे देखील आता कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.